पण ज्या दिवशी याच ग्राउंडवर तुमच्या अंगावर गुलाल पडल ना, आपल्याला भावना समजलं. म्हणून म्हटलेलं आहे की स्वतःची क्षमता ओळखाजी महाराजा छावा पिक्चर पाहिला आणि ते रडले का? नाही. आपली प्रीती रडली होती, डस डस रडली. काऊन? बघा, तुम्ही सगळेजण पोलीस भरती तयारी करायला आली, बरोबर आहे? आज आपल्यासमोर एक नवीन मुलगी पाहिली मी, ही तिनं मला पहिल्या स्टार्टिंगलाच सांगितलं, सर मी म्हणे माझ्या वडिलाचे स्वप्न पूर्ण करायला आलो. कोणाचे? वडिलाचे स्वप्न पूर्ण करायला आलो. आणि तिच्या डोळ्यात आलं पाणी. समजलं? पहिली मुलगी पाहिली की तिला वडिलाचे स्वप्न पूर्ण करायचे आहे आपल्या अकॅडमीमध्ये, की तिनं एक स्वप्न घेऊन आलेली आहे आणि माझ्या वडिलाचं स्वप्न आहे म्हणते की मला इंडियन आर्मीमध्ये लागायचं आहे, पोलीसमध्ये लागायचं आहे, किंवा मग कोणती एखादी वर्दी असली पाहिजे आपल्या अंगावर, हे त्याच्या वडिलाचं स्वप्न आहे, बरोबर आहे? मग त्या स्वप्नासाठी ती इथं पुसद शहरामध्ये आलेली आहे. आणि इथं येत असताना तिनं तिच्या मनात येत असताना बाबा रडले हा शब्द वापरला. कोणता? बाबा माझ्यासाठी रडले, तर मी इथं पुसदमध्ये शिकायला आली. तर मग बाई टेन्शन घ्यायचं नाही, रडणं बिडणं चालूच राहत, हे इमोशनच्या गोष्टी आहे. पण ते डोळ्यातले आसू खुशीचे आसू तुला द्यायचे आहे, समजले का? तू जोपर्यंत तुझ्या वडिलांना खुशीचे आसू देणार नाही, ओके, तोपर्यंत तुझ्या वडिलांना तुझ्यावर प्राऊड येईल का? नाही. गर्व आला पाहिजे, एक जबरदस्त जोश घेऊन तू तयारी कर, समजलं का? काय दिवस रात्र एक मेहनत करायची आणि आपल्याला इथं तयारी करून लागून त्याचे स्वप्न पूर्ण करायचे. समजून घ्या की जरा तुमच्या अंगावर इथंच याच ग्राउंडवर तुमच्या म्हणजे कमतरतेची चर्चा, तुमच्या नाजूकपणाची चर्चा, तुमच्या प्रत्येक गोष्टीची चर्चा होत राहते, चांगली वाईट कशी चर्चा हो. पण ज्या दिवशी याच ग्राउंडवर तुमच्या अंगावर गुलाल पडल ना, मग त्याच्या बाद तुमच्या आईवडिलाच्या डोळ्यात स्वप्न कशा पद्धतीने राहतील, ते कोणत्या अँगलनं तुम्हाला पाहतील, तुमचे आजूबाजूचे नातेवाईक तुम्हाला कोणत्या अँगलनं पाहतील ते समजून घ्या, बरोबर आहे? मला शंभर टक्के सांगायला लागलो, इथं सगळेजण तयारीच करताना दिसायला लागले, पण काही छपरी आपण असे पाहिलेले आहेत जे saiyaara मूवी पाहा लागले, पण ते रडा लागले. ते टॉकीजमध्ये तुम्हाला पाहिले असेल, तुम्ही बरेचसे रील पाहिले असेल की ते छपरी लोक saiyaara पिक्चर पाहून लढा लागलेत. ते कधी संभाजी महाराजांसाठी लढले का? कधी छत्रपती संभाजी महाराजा छावा पिक्चर पाहिला आणि ते रडले का? नाही. आपली प्रीती रडली होती, डस डस रडली. काऊन? ते प्रेम होय. आणि हे आज कोणत्या प्रेमासाठी लढा लागली? छपरी पुरायच्या, जे टपरीवर राहते चोवीस तास, समजलं? तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्या मागं लागायचं नाही. आदर्श चांगल्या व्यक्तीचा असला पाहिजे तुमच्यासमोर आणि तयारी त्या लेवलची असली पाहिजे, आहे की नाही? लोक बघा, तुम्ही विचार करा की छत्रपती संभाजी महाराज, तुम्ही विचार करा प्रेम कायला म्हणतात, त्याला स्वप्न आपल्या वडिलांचे स्वप्न होते. कोणाचे होते? हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तीच श्रींची इच्छा हो, असा शब्द वापरला होता ना त्यानं, आहे की नाही? हे हिंदवी स्वराज्य व्हावे तीच श्रींची इच्छा हा शब्द त्याने वापरला होता. त्यानं त्याच्या वडिलाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते त्यांनी अख्खं म्हणजे तुम्ही विचार करा, हे पोरं जे रडा लागलेत ना, संभाजी महाराजांना किती यातना झाल्या त्या माहिती आहे की नाही? वेदना किती झाल्या त्या, नख सुद्धा काढले होते, पण त्याच्या शब्द, त्याच्या डोळ्यातून, त्याच्या तोंडातून एकच शब्द निघाला होता, जगदंब. समजलं? तुम्ही पाहिलंय असेल आणि अनुभव बी केला असेल. हे तुम्हाला करा-, करायचं आहे, समजून घ्या. तिच्या डोळ्यात आत्ताही पाणी यायला लागलं, काऊन की ती अनुभव त्या गोष्टीचा करायला लागली. समजलं का? भावना आता आपल्याला आपल्या धर्माप्रती, आपल्या देशाप्रती, आपल्या व्यक्तीप्रती आपल्याला भावना, समजलं? म्हणून म्हटलेलं आहे की स्वतःची क्षमता ओळखा आणि जिद्दीनं पेटवून उठा. शंभर टक्के या वर्षी तुमचं सिलेक्शन होणार आहे म्हणजे होणारच आहे. तुमच्या आईवडिलाचे स्वप्न पूर्ण होणार म्हणजे होणार. आणि या जिद्दीनं ज्या दिवशी तुम्ही रोज ग्राउंडवर पाय ठेवसाल त्याच वेळेस तुम्हाला सक्सेस भेटणार, तोपर्यंत सक्सेस भेटणार नाही. भटकवणारे खूप जण आहेत, चाल बनणार. तुम्हाला saiyaara पिक्चर पाहू, कारण ते लव्ह स्टोरीचा पिक्चर आहे. पण तुम्ही हे पाहिलं का त्याच्या मागे त्याग किती होता शिव छत्रपती संभाजी महाराजांचा, आहे की नाही? त्यांनी काय केलं होतं तर ह्या स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी यातना झेलल्या, सगळ्या गोष्टी केल्या, दुःख सुख आपलेच विरोधात होते, आहे की नाही? दुसरे होते का विरोधात? आपलेच विरोधात होते. पण तिथं संयम गमावला का त्यांनी? नाही. दगा फटका करणारे आपलेच राहतात. म्हणून म्हटलं की तुम्हाला जर टिकायचं असेल या क्षेत्रात तर स्वतःला लढावं लागेल आणि एकट्याच्या भरोश्यावर लढावं लागेल. तोपर्यंत तुम्हाला कोणी सक्सेस मिळवून देऊ शकत नाही. मी जरी म्हणलं ना तर मी सक्सेस मिळवून देऊ शकत नाही जोपर्यंत तुमच्या मनाची तयारी नाही. ओके, मी काही देऊ नाही की माझ्याजवळ सतरा साठ हात नाही आहे की मी तुम्हाला इथं सांगा लागलो की तुम्ही तयारी करा. समजलं? अर्जुनला बी टाइम लागला होता या गोष्टी समजून घ्यायला. समजलं का? त्याला ज्यावेळेस विश्वरूप दाखवलं त्यावेळेसच ते समजला, त्यावेळेस त्यानं गांडीव उचलला आणि त्यावेळेसच युद्धाचा निर्णय आला होता. तुम्ही ज्यावेळेस तुमचा गांडीव उचलसाल त्यावेळेस तुमच्या युद्धाचा निर्णय लगेच येईल. समजलं? म्हणून तुम्हाला त्या लेवलनं तयारी करायची आहे. तुम्ही स्वतःला नेहमी अप्रिशिएट करायचं आहे की तुम्हाला करायचं काय आहे. समजलं? स्वतःला समजून घ्या की आपण काय करायला लागलो. समजलं सगळ्याला? तर रोज आपल्याला आरशात पाहायचं आपण काय करायला लागलो, काय नाही करायला लागलो. समजलं? आपण आपल्या टार्गेटवर किती अचीव करायला लागलो याचा विचार करूनच तुम्हाला इथं रोज ग्राउंडवर पाय ठेवणार आहे. आणि स्वतःसाठी अभिमानच असला पाहिजे. लोक आपल्या मान खाली करण्यासाठी काहीही षडयंत्र असतात, पण आपलं काय असलं पाहिजे? स्वतःसाठी अभिमान. समजलं? तर उद्यापासून तुम्हाला रेग्युलर क्लास करणं आहे, रेग्युलर ग्राउंड करणं आहे. डोक्यात एकच विचार आणा की मी या वर्षी लागून दाखवेल म्हणजे लागूनच दाखवेल. ओके, चला क्लॅप.